श्री स्वामी समर्थ. स्वामी कृपा ज्योतिषमध्ये मी भास्कराचार्य मंजुषा जोशी आपलं हार्दिक स्वागत करते. आज आपण जाणून घेणार आहोत मीन राशीच्या जातकांना संपूर्ण ऑक्टोबर महिना कसा राहणार आहे, या महिन्यात तुम्ही कोणकोणती महत्त्वपूर्ण कार्य करायचे आहेत, कोणत्या गोष्टीमध्ये यश प्राप्त होणार आहे, या सर्व संदर्भातली माहिती इत्थंभूत आपण आज शास्त्रोक्त पद्धतीने ज्योतिषशास्त्राच्या आधारावर आपण जाणून घेत आहोत. लग्नस्थानाची स्थिती पाहताना लग्नस्थानामध्ये राहुदेवांचं गोचर आहे, मीन रास आहे, गुरुदेवतांचं गोचर हे तृतीयातनं होत आहे. त्यामुळे काम करायचंय ठरवताय तुम्ही, पण ते तिथपर्यंत पोहोचत नाहीये, तुम्ही त्या ध्येयापर्यंत पोहोचले जात नाहीये, अशा काही अडचणी तुम्हाला असणार आहेत. आत्मविश्वास तुम्हाला खूप मोठ्या प्रमाणात आहे, पण तो तुम्हाला जागृत होत नाही असं म्हणायला हरकत नाही. किंवा काम करायचे दडपण आलेलं आहे, त्या दडपणाखाली तुम्ही काम करताय म्हणून तुमच्याकडनं 100% दिले जात नाही, त्या कामाला न्याय मिळत नाहीये असं म्हणायला हरकत नाही. मग या अशा असंख्य प्रश्नांमधनं बाहेर पडण्यासाठी दररोज मारुती स्तोत्र वाचनात ठेवा, म्हणजे नक्कीच तुमचं काम यशस्वीरित्या पूर्ण होईल, आत्मविश्वास प्राप्त होईल आणि कुठल्याही कामामध्ये ज्या येणाऱ्या छोट्या छोट्या अडचणी आहेत त्यातून तुम्ही लवकर बाहेर पडू शकाल. धनस्थानाची स्थिती पाहताना धनस्थानामध्ये असणारी मंगळ देवतेची रास, मंगळाचं गोचर मिथुनातनं होत आहे. या महिन्यात तुम्हाला 12 ऑक्टोबर नंतर बऱ्यापैकी पैशाचे प्रश्न सॉल्व्ह होतील, अडचणी कमी होतील, एकसंगता लाभेल, गुंतवणुकीचे योग येतील, अशा पद्धतीने ग्रहस्थिती आहे. तृतीय स्थानाकडे वळूयात. तृतीय स्थानावर आपण पराक्रम, परिश्रम, कीर्ती आणि प्रसिद्धी पाहतो. त्यामध्ये शुक्रदेवतेची रास, ज्यांचं कलाक्षेत्रामध्ये शिक्षण पूर्ण झालेलं आहे, काम करण्यास सुरुवात केली आहे, तुमच्यासाठी उत्तम उत्साहाचा हा संपूर्ण महिना राहणार आहे. कलाक्षेत्रामध्ये काम करणाऱ्या वर्गाला नवीन संधी प्राप्त झाल्यामुळे सुद्धा प्रसिद्धी प्राप्त होऊ शकते, उत्तम स्थिती आहे. परिश्रमाच्या दृष्टीने हा महिना परिश्रम करून घेणारा ठरणार आहे. तुमच्याकडनं परिश्रम होतील. 12 ऑक्टोबर नंतर त्या परिश्रमामध्ये वाढ होऊ शकते, कष्ट जास्त पडू शकतात, पण मेहनतीला फळ तुम्हाला नक्कीच मिळू शकतं. चतुर्थ स्थानामध्ये असणारी बुधदेवतेची रास आणि बुधदेवतेचं गोचर हे तुळेतनं होत आहे. त्यामुळे तुम्हाला नवीन एखादं नाविन्यपूर्ण आधुनिक पद्धतीचं वाहन खरेदी करायचंय तर तुमच्यासाठी उत्तम योग आहे. ज्यांना नवीन फ्लॅट किंवा मोकळी जागा खरेदी करायची त्यांच्यासाठी उत्तम ग्रहस्थिती आहे. ज्यांना रिसेलचे घर खरेदी करायचे त्यांच्यासाठी मध्यम ग्रहस्थिती आहे. तुम्हाला तुमच्या कामामध्ये जी वास्तू आणि वाहन खरेदी करायची या कामामध्ये ज्या छोट्या छोट्या अडचणी येत आहेत त्यावरती मात करण्यासाठी आपण विशिष्ट उपासना व्हिडिओच्या शेवटी पाहणार आहोत, ती तुम्हाला करायची आहे. ज्यांचं वाहन आहे, वास्तू आहे, त्यांना सौख्याच्या दृष्टीने महिना काय म्हणतो या दृष्टीने विचार केला तर या ठिकाणी असणारी बुधदेवतेची रास आणि शुक्रदेवतेसोबत बुधाचं गोचर म्हणजे नक्कीच तुम्हाला सुख प्राप्त करून देणारं ठरणार आहे. मातृसौख्य उत्तम मिळेल, आईसोबत तुम्ही जुळून घ्याल, कुठल्याही विषयावरती चर्चा कराल आणि त्या विषयाच्या चर्चेतनं तुम्हाला योग्य मार्गदर्शन मिळू शकेल. त्यामुळे आईसोबत तुमची साथ सोबत किंवा कम्युनिकेशन उत्तम राहू शकेल. पाचव्या घरावर आपण शिक्षण, संतती आणि प्रेम प्रणय पाहतो. शिक्षणाच्या दृष्टीने विचार केला, ज्यांचं सायन्स आणि शिक्षण आहे किंवा कॉमर्स आणि शिक्षण आहे अशा वर्गाला उत्तम स्थिती आहे.
ज्यांचं MBBS शिक्षण सुरू आहे किंवा शेवटच्या वर्षाला तुम्ही आहात तर तुमच्यासाठी सुद्धा संधीचा काळ म्हणता येईल. अभ्यासामधील एकसंघता वाढेल, एकाग्रता वाढेल. थोडंसं तुमचं मन जे डायव्हर्ट झालेलं आहे इतर काही कारणांसाठी, मोबाईलमध्ये किंवा इतर काही गोष्टींमध्ये तुमचं मन रमतंय, कारण साडेसातीमध्ये असं होतं की अभ्यासातलं लक्ष विचलित होतं आणि इतर काही गोष्टींमध्ये आपला जास्त वेळ व्यतीत होतो, तर तो काहीसा कालावधी हाच तो म्हणता येईल. तर यातनं बाहेर पडण्यासाठी आपण उपाय पाहणार आहोत, तो तुम्ही करा, म्हणजे तुमचं शिक्षण MBBS हे शिक्षण पूर्ण होऊ शकेल. ज्यांचं आयुर्वेदिक किंवा BHMS तुम्ही करत आहात, होमिओपॅथी करत आहात, तर तुमच्यासाठी सुद्धा उत्तम कालावधी आहे. थोडासा अभ्यासाचा ताण जाणवणार आहे, त्यातनं बाहेर पडण्यासाठी उपाययोजना करायच्या आहेत. त्याचबरोबर ज्यांचं कला क्षेत्रामध्ये शिक्षण सुरू आहे, अर्थात तुम्ही आर्ट्स साईडने शिक्षण घेताय, तर तुमच्यासाठी उत्तम स्थिती आहे. तुम्हाला कुठल्याही प्रकारची उपासनेची आवश्यकता पडणार नाही. मारुती स्तोत्र वाचनात ठेवा, तुमचं शिक्षण पूर्ण होईल. संतती सौख्य या महिन्यात उत्तम मिळेल. संततीकडनं एखादी शुभ वार्ता करणी पडेल, त्या माध्यमातून तुम्ही आनंदित होणार आहात. त्यामुळे दाम्पत्य जीवन उपभोगणाऱ्या वर्गाला संतती सौख्य उत्तम म्हणता येईल. प्रेम प्रणयाच्या दृष्टीने विचार केला तर आर्ग्युमेंट्स होणार आहेत. तुम्हाला एखादा विषय हाताळायचा आहे, त्या विषयावर चर्चा करायची आहे. मन आणि डोकं शांत ठेवा, कुठल्याही प्रकारचा ताण येणार नाही याची काळजी घ्या, कारण या महिन्यात तो येऊ शकतो. विचारांची देवाणघेवाण करताना वादाचे प्रसंग उद्भवू शकतात, त्यामुळे विशेष काळजी तुम्ही घ्यायची आहे. याचबरोबर षष्ठ स्थानाकडे वळूयात. सहाव्या घरामध्ये असणारी सिंह रास, रवी देवतेची रास आणि रवीचं गोचर हे सप्तमातनं होत आहे, त्यामुळे तुम्हाला शत्रू कटकटी या किरकोळ प्रमाणात जाणवू शकतात. रविदेव केतुदेवांच्या युतीमध्ये असतात, त्यावेळेस विनाकारण एखाद्या व्यक्तीसोबत वादाचा प्रसंग उभा करतात, त्यामुळे थोडंसं समजून घ्या. कुठल्याही प्रकारचा वाद होणार नाही, टाळता येईल कसं याकडे लक्ष द्या. त्याचबरोबर आरोग्याच्या किरकोळ प्रमाणात तक्रारी आहेत, मोठ्या प्रमाणातील तक्रारी अजिबात नाही. ज्यांना मणक्याचा त्रास आहे, पाठदुखीचा त्रास आहे, त्यांनी विशेष स्वतःच्या तब्येतीकडे लक्ष द्या. या महिन्यात व्यायामाकडे लक्ष द्या, म्हणजे तुम्हाला तो तब्येतीचा त्रास मोठ्या प्रमाणात जाणवणार नाही. सप्तम स्थानाकडे वळूया. सातव्या घरावरून आपण जोडीदाराचं सौख्य पाहतो. या दृष्टीने विचार केला तर सातव्या घराचे अधिपती बुधदेव ज्यांचं गोचर सप्तमातनच आहे, त्यामुळे तुम्हाला जोडीदाराची साथ सोबत लाभेल. एखादा महत्वपूर्ण डिसिजन तुम्ही घेऊ शकाल. त्यांच्या जीवनामध्ये एखाद्या व्यापाराबद्दल किंवा नोकरीबद्दल ते कुठला प्रयत्न करतायत, त्या प्रयत्नांना यश येऊ शकतं. म्हणजे अशा पद्धतीने सुद्धा उत्तम ग्रहस्थिती त्यांची आहे. त्याचबरोबर आपण आता भाग्यस्थानाकडे वळूयात. स्थानामध्ये मंगळ देवतेची रास आहे. मंगळाचं गोचर हे 20 ऑक्टोबर पर्यंत मिथुनेतनं आहे, तर तदनंतर मात्र ते कर्केतनं नीचेचे होतील, त्यामुळे थोडंसं काळजी घ्या. तुम्हाला नोकरीची संधी 20 ऑक्टोबर पर्यंत अतिशय उत्तम आहे. ज्यांचं IT क्षेत्रातलं शिक्षण पूर्ण झालेलं आहे, जॉबच्या प्रयत्नात तुम्ही आहात, तर तुम्हाला नक्कीच एखादा चांगला संधीचा काळ हाच तो म्हणता येईल जॉबसाठी. त्याचबरोबर आर्थिक लाभाचे योग पण आहेत, तितकेच खर्चाचे पण योग आहेत. तुम्हाला या महिन्यामध्ये तुमच्या व्यवसायासाठी खर्च करायला लावणं, व्यवसायामध्ये गुंतवणुकी करायला लावणं, अशी काहीशी स्थिती दशमस्थानामधील गुरुदेवतांच्या कृपेने होणार आहे. त्यामुळे व्यवसाय सुरू करायचा आहे, तुमच्यासाठी संधीचा काळ आहे. व्यवसाय सुरू करा, त्यात लाभ प्राप्त करून घ्या, परंतु थोडासा खर्चावरचा नियंत्रण राहील आणि योग्य ठिकाणीच खर्च होईल याकडे लक्ष द्या. आर्थिक लाभाच्या दृष्टीने हा महिना संमिश्र म्हणता येईल. काही व्यापारी वर्गाला अतिशय उत्तम आहे, ज्यांचे सोने चांदीचे व्यापारी वर्ग आहेत, जसे कपड्याचे व्यापारी वर्ग आहे त्यांच्यासाठी उत्तम कालावधी आहे. गोड पदार्थ यांच्यासाठी उत्तम योग आहे. या क्षेत्रामध्ये काम करणारा वर्ग सुखावणार आहे. खरेदी विक्रीच्या संदर्भातील व्यावसायिक वर्ग मात्र थोडासा तुम्हाला कालावधी हा संघर्षाचा राहू शकतो. थोडीशी प्रयत्नांची जोड तुम्हाला नक्कीच द्यायची आहे. खर्चाच्या दृष्टीने विचार केला तर या महिन्यात सकारात्मक खर्च जास्त मोठ्या प्रमाणात आहे. किरकोळ प्रमाणात तुम्ही स्वतःसाठी खर्च करू शकता किंवा एखाद्या गोष्टीचा जास्त विचार झाल्यामुळे मेडिसिनच्याकडे तुम्हाला जावं लागू शकतं, मेडिकलसाठी तुमचा खर्च होऊ शकतो. महिन्यात सगळ्यात महत्त्वाची गोष्ट करायची आहे ती म्हणजे उपासना. आणि उपासनेसोबत प्रत्येक गोष्टीचा फार बारकाईने विचार करणं, मनाला लावून घेणं, ती गोष्टीचा जास्त विचार केल्यामुळे तुम्हाला मनावरती ताण येणं, या सगळ्या गोष्टी टाळायच्या आहेत. हा मला तुमच्या सगळ्यात महत्त्वाचा सल्ला तुम्हाला द्यायचा आहे. कुठलीही गोष्ट एकाग्रतेने करा, नक्कीच करा. कुठल्याही गोष्टीचा विचार एकाग्रतेने नक्कीच करू नका, कारण त्या माध्यमातून तुम्हाला आजारपणाच्या तक्रारी उभ्या राहतात. त्यामुळे साडेसातीचा कालावधी आहे तर नक्कीच उपचार लवकर घ्यायचे आहे. कुठलाही ताण जाणवला तर नक्कीच तुम्ही त्याच्यावरती मार्ग काढायचा आहे. या महिन्यात तुमच्यासाठी गुड न्यूज पण मिळणार आहे. 20 ऑक्टोबर पर्यंत तुम्हाला एखादी आनंददायी वार्ता तुमच्या करणी पडू शकते. तुमचं एखादं शिक्षणाबाबतीमधील परीक्षा असेल तर ती परीक्षा उत्तम जाऊ शकते, त्या माध्यमातून तुम्ही आनंदित होऊ शकाल. किंवा तुम्हाला एखाद्या गूढविद्येचा अभ्यास करण्याचे सुद्धा योग या महिन्यात उत्तम आहे. तुम्ही त्यासाठी ऍडमिशन घेऊ शकता. जसे वास्तुशास्त्र, ज्योतिषशास्त्र किंवा इतर काही गूढशास्त्राचा अभ्यास करायचा आहे, संशोधक वृत्ती वाढवायची, तुम्ही संशोधन क्षेत्रामध्ये कार्य करताय त्याच्यामध्ये तुम्हाला कार्य करायचंय मोठ्या प्रमाणामध्ये, तुम्ही या महिन्यात सुरुवात करा रिसर्चसाठी. हा संपूर्ण महिना अतिशय उत्तम आहे. अश्विन महिन्यामध्ये केलेला रिसर्च तुम्हाला कायमस्वरूपी यश देणारा ठरतो असं म्हटलं जातं. नक्कीच या महिन्यामध्ये प्रकर्षाने तुम्ही त्या अभ्यासाला लागा, त्या रिसर्चला लागा, तुमच्याकडनं ते पूर्ण होईल. तर आता आपण उपासना पाहूयात. मारुती स्तोत्र, गणपती स्तोत्र तुम्हाला या महिनाभर वाचायचं आहे. वास्तुसौख्य प्राप्त करून घेण्यासाठी, वास्तूचे काही दोष असतील ते कमी करण्यासाठी, संतती सौख्यासाठी तुम्हाला ही उपासना उपयोगी ठरेल. त्याचबरोबर मारुती स्तोत्र वाचल्यामुळे तुम्हाला साडेसातीचा ताण जाणवणार नाही. दर शनिवारी मारुतीचं दर्शन घेत चला, म्हणजे नक्कीच तुम्हाला लाभ प्राप्त होतील. तर आज आपण मीन राशीच्या जातकांना संपूर्ण ऑक्टोबर महिना कसा राहणार याबाबतची माहिती घेतली. तर हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की मला कमेंट करून सांगा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहिण्यास अजिबात विसरू नका. तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. पुन्हा भेटूयात अशाच महत्त्वपूर्ण माहितीसह. तोपर्यंत मी आपली रजा घेते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी.